नमस्कार मित्रांनो, मैदान चालू आहे निरा या ठिकाणी आणि ते मैदान जे आहे ते आदतचं मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आता टोटल दहा गट झालेले आहेत आणि मैदानामध्ये टोटल एकाहत्तर का बहात्तर गट पळणार आहेत. तर चला बघूया दहाचे निकाल तुम्हाला सांगतोय. आदतच्या मैदानातील गट क्रमांक एकचा निकाल आहे. एकमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी येडा चित्ता फॅन्स लाटे बारामती या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी पळाली, सेमीसाठी पात्र झालेली आहे. वजीर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला शंभू फॅन शंभू पळाला आणि सुंदर अशी गाडी सचिन मामा पिंपोडे यांनी सेमीसाठी पात्र केलेले आहे. वजीर जो आहे तो सुभाष तात्या मांगडे यांचा आहे तो वजीर आणि नक्कीच खूप दिवसांनी बाहेर आला हा वाघ आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा वजीरला. आजच्या मैदानामध्ये या वजीरने गुलाल घेऊन दाखवावं की नक्कीच आज सुंदरच्या दावणीतला हा टॉपचा हिरा सज्ज झाला आजच्या मैदानामध्ये गुलाल घेण्यासाठी. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक दोनचा निकाल आहे. दोनमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी बारामती येडा चित्ता फॅन्स क्लब लाटे बारामतीकरांच्याच नावाने पुन्हा एकदा गाडी पळाली आणि सुंदर अशी गाडी छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांनी ही गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे आणि नक्कीच येडा चित्ता पळाला आणि सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे तो टॉपचा बैल आहे पुणे जिल्ह्यातील आणि त्याच्यासोबत पळाला अक्षय शेठ यांचा सिकंदर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र सिकंदर आणि येडा चित्ताची. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक तीन सुटला, तीनशे लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी रोहित डोंबाळे कुसूर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे गजरा आणि आदत किंकी आणि नक्कीच गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे भीमा ड्रायव्हर यांनी. परंतु निकाल असा दिसतोय की सामना दिसतोय. आता बघूया शेवटी निकाल चेक त्यांनी सांगितलेलं आहे, परंतु बघूया चेक करायचं चालू आहे. मला तर असा सामना दिसतोय, बघूया. गट क्रमांक चारचा निकाल आहे. चारमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी दादा लकडे रुद्र सागर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, आदत किंग सुंदर पळाला आणि तसेच बाळू ड्रायव्हर नेवरीकर यांचा थांबा जरा राणा पळाला. मध्ये मध्ये उचक्या लागतात काय समजेना. गट क्रमांक पाचचा निकाल आहे. पाचमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवर सातवरून धावलेली गाडी पृथ्वीराज फॅन्स मादळ मोठी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. मादळ मोठीकरांचा पुष्पराज आणि जो आत्ता टॉपला एक बैल पळतोय खांडसकरांचा बाळ्या, जाईल त्या मैदानामध्ये गट गट काढतोय, कुठलाही बैल असो त्याच्यासोबत. आणि नक्कीच मा मला वाटते खांडसकरांचा बाळ्या उद्या पळायला पाहिजे होतं, कारण की मैदान जे आहे ते हिंद केसरीचं होतं. परंतु असूया, बघूया आज काय पळला आणि उद्या काय पळला. परंतु गुलाल घेतोय, परंतु हिंद केसरीचा जो गुलाल पळतो पडतो ना अंगावरती, जो बैलाचं नाव होतं ना फायनलमध्ये राहतो त्याचं नक्कीच चर्चा होते. परंतु असू द्या, खांडसकरांचा बाळ्या आज पळाला आणि तो गट काढलाय, सुट्टा गट काढलाय त्या पठ्ठ्यानं.
आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक सहाचा निकाल घेतोय. सहामध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक चारवरून धावल्या गाडी साहिरा मंदार माळी या गाडीचा एक नंबर आला. किकवी या नावाची गाडी होती, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. घरचा साज पळाला अशोक ड्रायव्हर वाठार वाठार यांचा बाजा आणि साहिब्या ही जोडी घरचा साज पळाला बरं का. आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे अशोक ड्रायव्हर यांनी. आणि बघूया काय कमाल करते आता ही गाडी सेमीफायनलला. चांगल्या चांगल्या लढतीत मा रान जे आहे ते काळ्या मातीचं रान आहे, त्याच्यामुळे गाड्या भोंकीला पळते त्या. गट क्रमांक सातचा निकाल घेतोय. सातमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी उतरोली भोर या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी पळाली. संग शिरवळकरांचा संग्राम पळाला आणि त्या संग्रामसोबत शंभू पळाला. सुंदर अशी गाडी रंगा ड्रायव्हर यांनी सेमीफायनलसाठी पात्र केलेले आहे. बघूया काय कमाल करते गाडी सेमीफायनलमध्ये. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक आठ सुटला. आठचा निकाल आहे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी सदाशिव काकडे आळजापूर या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. काशी पळाला आणि आळजापूरकरांचा गरुडा बारा अकरा हा बैल पळाला. सुंदर अशी गाडी अमोल ड्रायव्हर यांनी जे आहे ते सेमीफायनलसाठी पात्र केलेले आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानाचा गट क्रमांक नऊचा निकाल आहे. नऊमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी पृथ्वीराज संदीप शेठ भोर या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक दहा सुटला. दहामध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी राहुल खोमणे उमेश चव्हाण सातारा रोड तसेच लक्षा किस्मत फॅन्स क्लब या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. आणि नक्कीच दहा गटाचे निकाल मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आणि मैदान जे आहे त्या आदतचं मैदान आहे आणि मैदान हे एस टी सी लाईव्ह या चॅनलवरती लाईव्ह चालू आहे आणि तिथं जाऊन बघा ते मैदान, कारण की आणि आज लाईव्ह लॉट निघतील, किती वाजता निघतील याची तुम्हाला मी माहिती तर देईनच उद्याच्या वडकी हिंद केसरीचे. धन्यवाद.